आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. खालापुरातील थरमॅक्स कंपनीत कामगारांच्या आंदोलनात सुधाकर घारेंची आक्रमक भूमिका. प्रशासन नरमले, कामगारांना चार दिवसाच्या उपोषणानंतर कामावर घेण्यास तयार. खालापूर तालुक्यातील पौंद गावानजीक असलेल्या थरमॅक्स या कारखान्यातील कामगारांना कोणतीही नोटीस न देता सोळा कामगारांना निलंबित करत घरचा रस्ता दाखवल्यामुळं कामगारांनी आमरण उपोषणाचं हत्यार उपसले. चार दिवस कामगार चोवीस तास तंबू ठोकून कामगार व त्यांचे कुटुंब आपला निषेध व्यक्त करत होते. त्यातच चार कामगारांची प्रकृतीही खालावली असल्यामुळे महिला वर्गांनी आपला संताप व्यक्त करत कंपनी विरोधात आक्रोश व्यक्त केला. त्यामुळे या ठिकाणी यात्रेसारखे प्रचंड स्वरूप निर्माण झाले होते. या आंदोलनात कामगारांच्या मदतीला राष्ट्रवादीचे नेते सुधाकर भाऊ घारे यांनी भेट देऊन आक्रमक होत कुटुंबासह थेट प्रवेशद्वारासमोरच भर पावसात बसून आंदोलन सुरू केल्यानं हे आंदोलन अधिकच तीव्र स्वरूप धारण करत असताना व्यवस्थापनानं बैठकीचे निरोप धाडल्यानं कामगार व शिष्टमंडळाला पाठवून सुधाकर घारे आणि कामगार नेत्या स्मृती म्हात्रे मात्र स्वतः प्रवेशद्वारासमोर ठाण मांडून होते. चार तासाच्या चर्चेनंतर सुवर्ण मध्य काढत कामगारांना कामावर घेण्यास व्यवस्थापन तयार झाल्यानं कामगारांसाठी सुधाकर घारे ललव- लढवय्या नेते ठरले. त्यामुळे कामगारांच्या कुटुंबातील सर्वांनी सर्व नेतेगणांचे आभार व्यक्त केले. थरमॅक्स कंपनीतील कामगारांचा तिढा दिवसेंदिवस अधिक गुंतागुंतीचा होत चालला होता. कामगारांना भूलथाप आणि आश्वासनांची खैरात व्यवस्थापनाकडून सुरू होती. मात्र व्यवस्थापन मौन पाळून बग्याची भूमिका घेत असल्याचं चित्र पाहावयास मिळत होते. पावसाच्या सरी अधिकच वाढत असताना चार कामगारांची प्रकृतीही खालावली असताना या कामगारांना कोणताच निर्णय मिळत नसल्याचं चित्र या लढ्यात राष्ट्रवादीचे सुधाकर घारे नेते यांनी एंट्री केली आणि चार दिवस सुरू असलेल्या आंदोलनाची माहिती घेऊन आक्रमक भूमिका घेऊन थेट कामगार व कामगारांचे कुटुंब यांना बरोबर घेत भर पावसात प्रवेशद्वारासमोर ठिय्या मांडला. त्यानंतर काही वेळानं व्यवस्थापनाच्या बैठकीसाठी निरोप आल्यानं घारे स्वतः या बैठकीला न जाता कामगारांना व कुटुंबांना घेऊन आंदोलनात राहिले आणि या आंदोलनाचे सुरुवातीपासून नेतृत्व करणारे कामगार नेते राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, सुरेश पाटील, नरेश पाटील व काही कामगार यांना बैठकीसाठी पाठवले. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत गेट समोरून उठणार नाही असा पवित्रा सुधाकर घारे यांनी घेतला. त्यामुळे चार तासाच्या चर्चेनंतर शिष्टमंडळाच्या माध्यमातून कामगारांना अटीशर्तीनुसार कामावर घेण्यास तयार झाल्याचं लेखी पत्र घेऊन शिष्टमंडळ आल्यानं कामगारांना विश्वासात घेत हे आंदोलन रात्री उशिरा स्थगित करण्यात आले. या लढ्यात कामगार नेत्या श्रुती म्हात्रेही घारे यांच्याबरोबर सहभागी होत्या.
पदाधिकारी असतील, आमच्या कामगार नेते असतील, यांच्या माध्यमातून कंपनीशी बोलणी झाली. मला सुद्धा आपण आतमध्ये बोलवलं होतं, परंतु मी जर मी राजेशजी त्यांना सांगितलं, जर मिटत असेल तर मी आतमध्ये येईल. मी जा ये जा ये करणारा किंवा आपण कधी तुमच्याकडे पॉकेट घेतलेलं नाही. पॉकेट घेतलेली माणसं येणार नाही पवार साहेब, त्यांना कामगार मेले तरी हरकत नाही आणि येणार सुद्धा नाही. आणि पवार साहेब, एक तुम्हाला सांगतो, या मतदारसंघामध्ये असा एकच नेता आहे सुधाकर घारे, कुठल्याही कंपनीच्या गेटवर आजपर्यंत गेलेला नाही किंवा ते दहा पैशाला वसेला नाही, असं मी या या ठिकाणी सांगणार आहे.
सुधाकर भाऊ आगे बढ़ो.
आपण सर्वांनी आता कंपनी बरोबर प्रशासनाबरोबर बोलणं बोलणं झाल्यानंतर आपण एक चांगला मध्य काढलाय. त्यामध्ये कंपनीने दिलेली केसेस असतील, कामगारांनी दिलेल्या केसेस असतील, या आपसा आपसात मिटून घेऊन या तीस दिवसाच्या आतमध्ये त्या कामगारांना पुन्हा जॉईन करून काही अटी शर्तीवर तुम्ही वरील सर्व बाबी पूर्ण केल्या तर व्यवस्थापन तीस दिवसात वाटाघाटी व चर्चा सुरू करण्यात येईल. तोपर्यंत मॅनेजमेंट युनियन प्रतिनिधी व संबंधित कामगार यांच्याशी चर्चा करून सोळा कामगारांना अटी शर्तीवर कामावर रुजू करण्यास येईल. खालापूर सिव्हिल कोर्टामध्ये जी केस सुरू आहे ती मागे घेण्यात येईल. परंतु साहेब, याला कुठल्याही प्रकारचा विलंब करू नका. मला त्यांनी एक सांगितलं, भाऊ आम्ही माथाडी बोर्डामध्ये गेलो तर तिथला चेअरमन रजेवर जाईल अशी तुम्हाला त्यांना अशी भीती आहे, ती सुद्धा भीती त्यांच्या मनातून तुम्ही काढून टाका. तुमच्या लवकरात लवकर पाच सहा दिवसामध्ये जे लवकरात लवकर अजेंसी होईल असा एक मध्य काढा. आणि आपण दोघांचा जो मध्य काढलाय तो तर आपण या दोघांचा जो मध्य काढलाय तो मध्य आम्हाला सुद्धा मान्य आहे, कामगारांना सुद्धा मान्य आहे आणि कंपनीला सुद्धा मान्य आहे. जर आता आपण या तीस दिवसाचा जो त्यांना एक टाइम पिरियड दिलाय त्या टाइम पिरियडमध्ये आपण त्यांना कामावर घ्यावं, त्यांच्या कुटुंबांना एक आनंदाचा त्यांच्या चेहऱ्यावर आम्हाला एक आनंद बघायचा आहे, तो बघण्यासाठी आम्ही उत्सुक आहेत. जोपर्यंत आपण कामावर त्यांना घेत नाहीत तोपर्यंत आम्ही तात्पुरती स्थगिती या उपोषणामधून किंवा या आंदोलनामधून घेत आहोत. आणि आपण सर्वांनी हा एक सर्वांनी आजच्या या आंदोलनाला पाठिंबा दिला, सर्व पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिला, या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. पोलीस प्रशासनाला धन्यवाद देतो, कंपनीला धन्यवाद देतो आणि कामगारांना सुद्धा धन्यवाद देतो. आणि आपण सर्वांनी पुढच्या काळामध्ये असा कुठलाही प्रसंग होणार नाही यासाठी सर्वांनी मनापासून कंपनी आणि कामगार एकमताने काम करतील असा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.